राम राम मंडळी. तर बेत ठरला, जाऊ आता कोल्हापूरला. द कोल्हापूर दर्शनाला. आवराआवर केली आणि निघालो कोल्हापूरला. ऊ कोल्हापुराला, बरोबर ना? तर मुहूर्ताला ट्रेन आमची होती लेट, आम्ही आलो लवकर. धावत पळत गाठलं पायी कल्याण. आमचे हे तर आरामात होऊ द्या बोलत बसले तेवढ्यात. अनाऊन्समेंट झाली आणि निघालो आम्ही आमच्या प्रवासाला. सकाळी सकाळी पोहोचलो, लगेच केली रूम आणि निघालो पहिल्या दर्शनाला ज्योतिबाच्या. चहा पिला आणि बसस्टँडवरून बस पकडली. दर्शन झालं छान आणि लवकर बरं का, एकदम वेळेत. तिथेच समोरच्या डोंगराकडे ज्योतिबाच्या बहिणीचं मंदिर आहे. तिथे दर्शन घेतले, तिथली छान भेळ खाल्ली आणि आम्ही निघालो पुन्हा कोल्हापूर बसस्थानकाकडे. तिथून निघालो बाळूमामाच्या दर्शनाला. थोडा लांबचाच पल्ला होता, पण ठरवलं जाऊनच येऊ आता बरं. त्यांचे दर्शनाला जाण्यासाठी भरपूर मोठा पल्ला होता. कमीत कमी दोन तास कोल्हापूर स्थानकावरून प्रवास करून पोहोचलो बाळूमामाच्या दर्शनाला. त्यांचे दर्शन घेतले. नंतर खूप भूक लागली होती, पण जवळ काही खावायला भेटतच नव्हतं. सो फायनली रगडा पॅटीसवर दिवस घालवला आणि म्हटलं परत कोल्हापुराला जाऊनच खाऊ. सो तिथून निघालो आम्ही परत कोल्हापूरला आणि यायला संध्याकाळ झालेली. सो जेवण वगैरे करून थकले असल्यामुळे झोपून घेतलं. सो बाकीचा उद्याच. दिवस दुसरा. पहाटेच आवरून सकाळी साडेपाचला महालक्ष्मी मंदिराकडे निघालो. साडी नेसावी आणि त्यावर गजरा नाही, ये तो बडी नाइन्साफी की बात है. म्हणून मी पहिले गजरा घेतला आणि निघाले दर्शनासाठी. आतमधून दुसऱ्याच्या दुसऱ्या दरवाजाकडे आम्ही निघालो. जाता जाता संपूर्ण मंदिर खूप छान वाटत होते. पहाटेचं वातावरण आणि प्रसन्न देवीचं वातावरण तिथे एवढं छान वाटत होतं. नंतर फायनली नंबरला लागलो. देवीची ओटी घेऊन पुढे पुढे जात होतो. दोन तासानंतर फायनली आमचं दर्शन झालं. दर्शन घेऊन फायनली रूमवर आम्ही चेंज केलं आणि रूम चेकआउट करून निघालो. पहिले तर छान नाश्ता केला, नंतर प्रसाद घेण्यासाठी परत मंदिराकडे गेलो. पण बॅग अलाउड नसल्यामुळे मी एकटीच आत जाऊ शकली. आमचे होतं बाहेरच थांबायला लागलं, बॅगा सांभाळायला हो, बाकी काही नाही. नंतर निघालो. खूप ऐक खूप ऐकलेलं ज्याच्याबद्दल, असा रंकाळा तलाव पाहावा म्हटलं. पाहायला तर गेलो आम्ही खरे, पण पाहायला जायचं तर संध्याकाळी चार ते सहाच्या दरम्यानच छान वाटतं. पहाटेसुद्धा छान वाटलं बरं का आम्हाला, फ्रेश मूड झाला, पण फिरण्यासारखं संध्याकाळी खूप छान वाटतं असं ऐकण्यात आलं आहे आमच्या. आम्हाला वेळ नाही मिळाला, तर मागू मग आता नेक्स्ट टाईम. सो तिथून आम्ही निघालो न्यू पॅलेसकडे. तिथे काय लगेच पोहोचल्या पोहोचायला फक्त अर्धा तास लागला. मस्त बस स्टॉपवरून आम्ही निघालो न्यू पॅलेसकडे आणि तिथे आम्ही अर्धा तासात पोहोचूनही गेलो. तिथे एंट्रीलाच राईट हँड साईडला एंट्री तिकीट आहे, ते एंट्री तिकीट घेतलं आणि आम्ही निघालो पॅलेसकडे. सो पुढचा प्रवास बघूयात.
त्या मॅडम आता चलत चाललेले आहेत, त्यांना जरा चलत जायचं थोडी मजाच येते. तरी तुम्ही पाहू शकता तो कसा कसं फिरतात इकडं तिकडं मजा करत. <laughs>
यावेळेस मी माझ्या नवरदेवांना सांगितलंय शूटिंग करायला, कारण मी कंटाळले शूटिंग करून करून. सो ही व्हिडिओ शूट कसं झालंय ते मला माहित नाही, तुम्ही मला एंडिंगला रिपोर्ट सांगा कसं वाटलं.
गाडी आली, गाडी पुढं बघ, गाडी आली.
सो कोल्हापूरचा लास्ट स्पॉट आपण आज बघायला जातो, नंतर सरळ निघायचंय ते मुंबईला. चला. रणगाडा तो
कुठून जाय?
तिथे एंट्री ऑफ पॅलेस,
एवढंच आहे काही?
आतमध्ये ना फिरायचं. तर पॅलेस बघताय तुम्ही, किती छान वाटतंय. आतमध्ये जाऊन बघूया आतमध्ये शूटिंग करायला अलाउड आहे की नाही ते. असेल तर आतमधलंही तुम्हाला दाखवेल आणि नसेल तर सॉरी. एंट्रीलाच तुम्हाला तिथे पुतळा दिसतोय
चप्पल इथं काढायचे.
आणि सगळ्यांनी इथे बाहेर चपला काढायच्या कंपल्सरी आहे. सो
चल. हम्म.
आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये, त्याच्यामुळे बाहेरचं सगळं तुम्हाला मी दाखवेल, पण आतमधलं काही दाखवू शकत नाही, सॉरी. पण हा व्हिडिओ तुम्ही बघा पूर्णपणे आणि एंडिंग पर्यंत काय ते मी तुम्हाला दाखवते. सो एंट्रीमध्ये तुम्ही बघू शकता की गर्दी आहे आणि तिकीट आणि बॅग आणि मोबाईलसाठी बंदी आहे. सो बघू चला.
तर छत्रपती शाहू महाराजांच्या पॅलेसच्या, न्यू पॅलेसच्या बाहेर तुम्हाला पन्हाळगडाचं एक हे पण बघायला भेटेल. आतमध्ये नाही पण किमान बाहेर तुम्हाला असं बरंचसं ठिकाण आहे फिरण्यासारखं की तुम्ही इथे भरपूर वेळ घालवू शकता. आतमध्ये पण खूप छान छान गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला दाखवू नाही शकले, त्याबद्दल सॉरी. आणि इथे तुम्ही बघताय की पूर्ण पन्हाळगडाची एक प्रतिकृती इथे तयार आहे. सो तुम्ही बघून घ्या. इथे चार दरवाजा आहे, इथे सज्जा कोठी आहे, तिथे शाहू बाजीप्रभूंचा पुतळा आहे आणि मिडलला छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्ती ठेवली आहे. इथे तुम्हाला साधोबा दर्गा, हा अंधार बाव, हा आहे तीन दरवाजा. ज्यांना ज्यांना शक्य होणार नाही पन्हाळगडला ते इथे सुद्धा प्रतिकृती बघू शकतातच. मी ऑलरेडी जाऊन आलोय आम्ही, त्याच्यामुळे यावर्षी नाही गेलो आम्ही तिथे यावेळेस. आणि बाकी तर तुम्ही बघताय हे बाहेरून तुम्हाला पॅलेस कसं दिसतंय ते खूप छान असं वाटतंय पॅलेसच्या आवारामध्ये. आणि हा तर फक्त थोडासा भाग आहे, इथे बाहेरच तुम्हाला पुतळा बघायला भेटतोय आणि बसायला पण बरीचशी जागा आहे. बाहेर एक तळा आहे, ते मी तुम्हाला दाखवतेच. सो आणि आतमध्ये तुम्हाला रणगाडी वगैरे सगळं पाहायला मिळेल.
थांब जरा.
पॅलेसच्या इथून बाहेर आलात की इथे तुम्हाला असे चढायला स्पॉट दिले. त्याच्या आतमधनं तुम्ही ना इथे तळ आहे जे मी तुम्हाला दाखवते आता वरती पुढच्या चढल्यानंतर. सो आतमध्ये प्राणी वगैरे आहेत बघायला असं सांगत होते लोक. सो आता मी ही बघते आहेत का नाही ते. सो let's go. आणि इथून मेन रोड पर्यंत चालत जायला खूप अंतर आहे. सो आम्ही चाललोय. हे बघा माझे हस्बंड असे थकलेत बिचारे, त्यांना पण मी बोजा दिलाय आज उचलायला. रोज गाडीने प्रवास करणाऱ्या माणसाला असा त्रास जरा जास्तच होतो म्हणा. चला, सो आता आम्ही आले स्पॉटला. या सगळ्या लाकडाच्या फळ्या आहेत.
आणि हा सीन खूप छान वाटतोय. हे झाड आणि याच्या आतमध्ये म्हणे प्राणी आहेत, पण आता आम्हाला एकही प्राणी दिसत नाहीये. तुम्हाला दिसतोय का हो?
नाही.
तुम्हाला कोणाला व्हिडिओ दिसत असेल तर आम्हाला सांगा इथे इथे होता म्हणून. आणि अशा नंतर आमचा प्रवास, आता आपण कुठे जाणार आहे?
आता आम्ही जेवायला जाणार आहे हॉटेलमध्ये.
सो बघू आता कोल्हापूरला आलो आणि तांबडा पांढरा रस्सा नाही खाल्ला. मी व्हेजिटेरियन असले तरी आमचे अहो नॉन व्हेजिटेरियन आहेत, सो त्यांच्यासाठी आम्ही तांबडा पांढरा रस्सा खायला जाणार आहोत. सो बघू पुढे चांगला भेटतोय का.
पॅलेस फिरून झाल्यानंतर मस्त मजा मस्ती करत आम्ही निघालो पुढच्या रस्त्याला. चालून चालून खूप थकलो होतो. तांबडा पांढरा रस्स्यासाठी चांगलं हॉटेल शोधत होतो पण भेटलं नाही लवकर. सो उसाचा रस पिला आणि नंतर एक छानसं हॉटेल दिसलं, तिथे आम्ही गेलो. चुलीवरचं होतं घरचं जेवण, सगळंच व्यवस्थितपणे व्हेज नॉनव्हेज थाळी आम्ही फुल घेतली आणि आमच्या ह्यांनी तर मस्त टेस्ट देऊन देऊन खाल्ली.
बघा कसं मध्ये घेऊन घेऊन खाताय. <laughs> खा.
आणि मग फायनली बस पकडून निघालो पुन्हा मुंबईच्या दिशेने. सो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालती दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. Thank you for watching.